Welcome to Priyanka kitchen. Priyanka किचनमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हाला सुखाचा आणि समृद्धीचा जावो ही ईश्वरचरणी प्रार्थना. श्री स्वामी समर्थ. तर आता आम्ही गावी निघालो आहे, रात्रीचे बारा वाजलेत. तर तुम्हाला मी दाखवते, चला स्टार्ट करतोय जर्नी. आम्ही आता इथून मी निघाली आहे घरातून, तर चला.
चला आता आपण गावी निघालेलो आहे हं? कोकणात हं? तर सर्वांनी चला, कोकण आमचा.
आता कुठपर्यंत कुठपर्यंत आला ते सांगा.
आत्ता आपण सांताक्रूजला आलो. हं.
मला वाटतं अटल सेतूला घेऊन नाही गेलं ट्रॅफिकमुळे.
हे बोला.
आता गोवंडी आली, गोवंडी. अ- अटल सेतू नाही लागणार आता.
ते बरं पडलं असतं आपल्याला. मॅप टाकायचंच नाही, तू जसं जातो तसंच जायला पाहिजे होतं.
खाडी पूल ना,
वाशी.
वाशीचा खाडी पूल आहे, नवीन ब्रिज छान बांधलाय आता हे.
नवीन.
आता एक्सप्रेसने चाललेलो आहे. आता याच्यानंतर मग खोपोली पाली असा मार्ग आहे, त्याने चालणार.
तर बघा सकाळचे पाच वाजलेत. आम्ही खेड पार पास केला, आता खेड पास केला, आता चिपळूण येईल. तर चाललाय असा प्रवास. हे बघा पाऊस, चिपळूण यायला अर्धा तास आहे, पाऊस भरपूर आहे.
अर्धा तास आहे चिपळूणला.
हे बघा मधी झोपलेले त्याच्यामुळे शूट नाही करू केलं. तर आता उठली तर म्हटलं शूट करून दाखवूया तुम्हाला. हे बघा पाऊस किती आहे, भरपूर आहे पाऊस. बघा आमची डेझी ना कुठे जाऊन बसली आहे बघा, झोपायला ती तयार नाही.
चिपळूण चिपळूण आहे.
चिपळूण आलं ना.
हम्म.
ए डेझी बघा जाऊन पुढे बसली, झोपायला घेतलं तर झोपायला तयार नाही आहे ती. तिला बघायचं आहे खिडकीतून. आणि पाऊस भरपूर आहे हा इकडे. आता आपण ना राजापूरला आलाय मस्तपैकी. बघा धुकं बघा किती आहे. आणि गावी ना पाऊस भरपूर आहे बघा, धुकं बघा किती आहे, खूप धुकं आहे. हे बघा खूप म्हणजे खूप धुकं आहे.
हम्म. पाऊस पण भरपूर आहे, थंड एकदम.
आरामशीर सांगतोय तरी पण ऐकत नाही.
हळूहळू घे ना.
स्पीड ब्रेकर बोलायचं ना मला.
थांबवायची ना तिथे राजापूरला, थांबू काय थांबू काय करत असतात. आपल्याला वाटतंय थांबवाय, थांबवून टाकायचं गाडी.
मला नाही वाटत होता तिला म्हटलं.
चला आता राहू दे, आता पुढे मिळेल ना चहा.
पुढे घरी जाशील आता तू, पुढे पुढे पुढे
आता घरी जरा चहा प्यायला फ्रेश वाटलं असतं. किती उशीर आहे अजून घरी जायला?
एक तर
एक तास. किती वाजले काय माहिती. दुर्गेश झोपलाय मस्त.
तू विचार करते ना बाबा.
तू काय मागवला? तर मी चहा प्यायला थांबले इथे. पोहे घेतलेत मी. आणि लोक नाही, थोडा नाश्ता करणार आणि मग इथून पुढे निघणार घरी जायला.
त्या लगेच नाही ना.
पाव, दोन पाव एक्स्ट्रा.
जरा रस्सा द्या ना. हे घे मला नको.
आता आम्ही फोंड्यात आलोय, फोंड्यापर्यंत आलोय. आता आम्ही घरी जाणार. आमचं गाव आहे भिरवंडे. तर आता सी एन जी भरणार भिरवंड्यात, पेट्रोल वगैरे, आणि नंतर मग पुढे घरी जाणार.
अगोदर सी एन जी भरणार, पेट्रोल भरणार.
तर हे बघा, मस्त वाटतंय वातावरण एकदम छान, हिरवगार दिसतंय.
छान.
बघा सगळा नजारा किती छान वाटतंय बघा कोकण.
येवा कोकण आपलोच असं. बाबूची हिंमत वाढली.
बघ आता आम्ही सी एन जी भरायला थांबलो आहे फोंड्यामध्ये. आता फोंड्यामधून घरी निघणार जायला. तिथे पण आता आमची इथे पूजा आहे आमच्या गावची, तर त्याच्यासाठी आम्ही आलो होतो. तर आता सगळे लोक जमा झालेत.
गाडी राहू दे चालू चार्जिंग.
आता जाणार घरी, फ्रेश वगैरे होणार वगैरे, नंतर मग तिथे जाणार पूजेला.
गॅस पूर्ण संपला. अशी चालू कर ना फक्त.
आता म्हटलं चला सी एन जी भरूनच जाऊया.
होत आहे.
तर मी तुम्हाला आतापर्यंतचा व्हिडिओ हा इथपर्यंत दाखवला. थोडंसं क्लिप करीन जाऊन तिकडे घरातलं, आणि हा व्हिडिओ मी इथेच थांबवते आणि नवीन व्हिडिओ मी दाखवते. पूजा आहे आमच्या गावची, तिथला नवीन व्हिडिओ मी चालू करीन. तर चला धन्यवाद. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल त्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब नक्की करा.